आपण आहोत बेल्ह्याच्या बाजारामध्ये. पाऊस पडत नाही, शेतकरी अडचणीमध्ये आहे, बैलांना गिऱ्हाईक नाही. ही शेतकरी मंडळी एका हॉटेलमध्ये बसलेली आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूया. सध्या पिकांची काय परिस्थिती आहे? आता सध्या पीक पाणी काय म्हणतंय?
पिकं पेरणी झाली, आता उतरून आले, आता पावसाची गरज आहे.
कुठलं गाव?
कळस.
कळस म्हणजे पारनेर.
पारनेर तालुका.
लंके साहेब जिंदाबाद.
हो हो.
आता विधानसभेला कोण?
आता बघूया काय होईल तसं. आता याच्यात बरीचशी समीकरणं बदलणार ना.
काय बदलणार काय?
काय मग आता त्या लंके साहेब देतोय माणूस का बा सेनेवाला उभा करतात. मग आता आमचे भाजपचे तर आहेच आमदार, कोणीतरी राहणारच आहे.
निलेश लंकेंच्या पत्नींचं नाव चर्चेमध्ये आहे.
आहे ना, आहे ना, आहे ना. पत्नीचे आहे आणि बंधूचे आहे त्यांच्या, भावाचे आहे.
भावाचं पण, काय सगळं लंकेंनाच पाहिजे?
आता काय आहे बघा हो.
काय तुम्हाला काय वाटतं?
अहो साहेब, यांची आणि माझ्या मागच्या वेळेस झाली, तुम्ही दोघांना जवळच बसावलं.
अहो ते मागचं नको सांगू आता, आता पुढलं सांग, पुढलं सांग.
आमची फाईट झालेली पहिली आणि तुम्ही आम्हाला नेमकं
सुजय विखेंना घरी का बसवलं लोकांनी?
ऐका ना, विख्यांना गरीबा सोयला कारणीभूत असे माणसं आहेत.
काय यांचं काय चुकलं?
यांचं काय चुकलं म्हणजे यांनी इथंच माझ्याजवळ फाईट दिली होती. मी म्हणलो होतो आमचे लंके साहेब येणार आहे. अहो मी म्हणलो खांद्यावर घेऊन नाचन आणि फेटा बांधीन, मी बांधणार आहे, फक्त ते आमच्या गावाला त्यांच्या भावाला बांधलाय त्याची.
आहे का तुमच्या गावाला यायला?
पण याचं काय म्हणणं होतं, विखे येणार, मी म्हणलो लंके येणार.
तुमच्या बॉर्डर म्हणजे काय केलं मला सांग.
आम्ही लंकेचे माणसं, मी शिरापूरचा आहे, तालुका पारनेरची.
हा,
आमची फाईट मागे झाली होती, तुम्ही आम्हाला जाऊ.
आता तुम्ही कुठल्या पक्षाचे?
आम्ही भाजपचे, मोदीला मानणारे, मोदीला मानणारे.
भाजपचे. काय सुजय विखेंना पराभव का पत्करावा लागला?
चला या शेतकरी थोडे नाराज झाले, फापडावले लोकांनी. म्हणजे खोटे.
काय खोटं काय? शेतीमालाला बाजारभाव नाही.
अहो बाजार भाव नाही, याच्यावर कसं पाहिजे? आता 300 रुपये कांदा विकतोय, मग किती पाहिजे?
तो आज विकतोय, आज
माझ्या का स्वतः का कांदा होता 100 गुणीचे माझे 2 लाख रुपये झाले गेल्या वर्षी.
दादा आज विकतोय, आत्ता आत्ता झाले ना दादा.
मग हे अहो तरी इलेक्शनच्या आधी अहो तरी 200 विकत होता इलेक्शनच्या आधी बी.
सध्या इलेक्शनच्या अगोदर कांद्याला बाजारभाव नव्हते, कांदा निर्यात नव्हती. बघा बाबांच्या अजूनही डोक्यातली हवा गेलेली नाही,
असं काय म्हणतात शेतकऱ्यांना पिकवायचं सगळं फुकटच पाहिजे, कसं चालेल?
बाबांच्या डोक्यात खूळ घुसलेले, हे हवा गेलेली नाही.
हवा गेलेली नाही.
याला मला फाईट द्यायची होती त्यावेळेस, मी फाईट दिली, पण आमचा लंके आला ना. आता मी लंकेंचीच मंडळी येणार आहे. लंकेंची ताई ती सुद्धा जर उभी राहील ना, बघा आमदार खासदार त्या त्यांच्याकडे जाणार आहे. आता ह्यो काय म्हणला, त्यांना तालुक्यात लढायला माणूस चांगला नाही. त्या क्वालिटीचा असतात, आम्ही नाव सांगितलं असतं, त्या क्वालिटीचा त्याला टपला माणूस दुसरा नसल्यामुळं. आणि आमदार तो खासदार जरी झाले, त्यांनी आमच्या शिरापूरचं काय वाईट केलं नाही. रोड दिले, सगळ्या गोष्टी चांगल्या केल्या. आमचं शिरापूर हातावर धरून नाचताना असा माणूस येतो.
यांचे पुढारी कुठे?
आणि ह्यो मला बाबाचं काय घेऊन म्हटले, बाबा मला
तुमचे पुढारी कुठे बाबा म्हणतात?
बाबाचं काय घेऊन बसले?
विरोधी पक्ष आहे.
हा बाबा जरा बाबाला बोलव.
पुढारी कुठे आहे तुमचे?
बाबा याला फेटा बांधायचा होता, याला म्हणलं लंके आला तर मी फेटा बांधीन, हा फेटा बांधून देत
यांचे पुढारी कुठे?
तुमचे पुढारी कुठे आहे?
नाही.
पुढारी कुठे?
सरपंच चेअरमन कुठे आहेत म्हणा.
सरपंच चेअरमन कुठे आहे?
मी सरपंच 10 वर्ष होतो आणि हा चेअरमन होता, याला काय घेऊन बसले?
आता होता माझी झाला तू, अरे तू माझी झाला, मी माझी झालो, मी तू माझी झाला.
अरे गप तू लय नखरा करू नको, तुझा हात मी खाली केलाय.
आता आज काय आहे? आज काय आहे? या का म्हणावा तुझ्या गावचा चेअरमन जो सरपंच कुठे?
माझा शब्द होता, मी साहेब माझा शब्द होता, लंके येणार हा शब्द होता आणि याला म्हणलं फेटा बांधीन आणि आम्ही लंक्याला खांद्यावर घेऊन नाचणार आणि फेटा बांधीन आणि तुला सुद्धा बांधणार नसलं तर आता फटांगडा
हा, तुम्ही काय काय
अहो, यांच्या गावामध्ये सरपंच, चेअरमन हे सगळे विखेंच्या टेजू होती आणि हा काय सांगतोय?
आणतो मी. कोण म्हणलं होते?
आणि
मतदारांनी
कोण म्हणलं होत?
लीड किती याच्या गावात? याच्या गावामध्ये लीड किती आहे एवढं सांगा.
लीड किती?
किती आहे?
आमच्या गावात 80% लीड झाले.
हा? हा?
काही म्हणू दे, याच्यासारखे एक दोन भामटे होते,
काय बोलतो मूर्खासारखा?
हे भामटे, तुम्हाला
हा, मूर्खा
यांच्यासारखे होते दोन
भामटे म्हणतात.
काही म्हणतील ते.
भामटे होते दोन.
तेव्हा हा.
ते नखरा करायचे, ते नखरा करीत होते, पण नखऱ्याचा माज मोडवणारे आम्ही जरी अशा मीटिंग मध्ये नाही गेलो पण माज मोडवणारे आम्ही माणसे.
अरे जाऊ द्या. आमचे तुमच्या माहितीसाठी सांगतो, आमच्या कळस गावामधून सरपंच म्हणजे आता मी चेअरमन होतो बराच दिवस,
हा विखे
हा, एक मिनिट यांना बोलू द्या.
मी बराचसा दिवस चेअरमन होतो 10-15 वर्ष. परंतु आता चेअरमन, व्हाईस चेअरमन सगळे अख्खी ग्रामपंचायत सदस्य, अख्खी वर्ल्ड एक अंक. मी आज तंटामुक्ती अध्यक्ष आहे. परंतु तो माझ्याकडे काही लोक नसताना, अख्खं गाव विरोधात असताना तरी आम्ही 40% वोटिंग काढली. मी
नाही बाबा, प्रश्न असा आहे, आपण काही मोदी साहेबांचे विरोधक नाही, परंतु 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 शेतकरी प्रचंड नाराज होता.
नाही मोदींचे, आम्ही मोदीलाच मानणार आहे. होता ना.
वेळीच जर दुरुस्ती केली असती तर अशी आबरू गेली नसती.
हा बरोबर आहे, हे बरोबर आहे ना, बरोबर आहे ना, बरोबर आहे.
नाही नाही साहेब,
वेळेत जर दुरुस्ती झाली नाही काही गोष्टी तर काय झालेत ना, नाही असं नाही.
मग आता विधानसभेला काही सुधारणा होईल का नाही
होईल ना, होईल ना. आणि झाली ना, आता केले ना का तुम्ही ऐकलं नाही का? अर्थसंकल्प पाहिला का नाही? हा किती हा राज्याचा
राज्याचा? लोक असं म्हणतायत की तुमच्यावर विश्वास नाही, निवडणूक आली म्हणून तुम्ही अर्थसंकल्प बदलला.
असं थोडंच आहे का? नाही नाही नाही, असं काही नाही, असं काही नाही, असं काही नाही. मग गेल्या वर्षी 50 अनुदान दिलं, कांद्यावर सुद्धा अनुदान दिलेच ना गेल्या वर्षी सुद्धा. नाही असं काय.
आता मला एक सांगा, यांचं
70,000 हो साहेब, 70,000 रुपये अनुदान मला मिळले कांद्यावरनं, 2% अनुदान दिलं ना.
बघा एका म्हणतो,
आमचे अनुदान बाकी आहेत अजून.
का तुमचं कसं काय बाकी राहील?
नाही ना, बाकी आहेत अजून.
पूर्तता केली ना तुम्ही कागद एवढं काय बोलायचं?
तुम्ही पूर्तता पहिले 2 हप्ते आले, शेवटचा हप्ता नाही.
हो हो, कागद तुम्हाला आलं का नाही अनुदान?
तुम्ही भाजपचे कार्यकर्ते म्हणून तुम्हाला लवकर मिळलं काय?
नाही नाही, असं काय नाही. इथं काय मार्केटला थोडे भाजपचे नेते
काय म्हणले?
हे तालुक्यातला कार्यकर्ता जरी असला, हे काय लय आमचा नाही, आमच्या तालुक्यातलाच आहे, पण हा कायम आम्हाला फाईट देतो.
चालतात.
पण आमच्या बामणासारखं लेवलेलं, ह्या वेळेस कोण येणार हे जाहीर दिसतंय.
हा हा, अरे राहू दे तुझे तुला ए हो, मी काय सांगतो, माझे पुढारी ऐकून घे, माझे पुढारी सगळे लंके साहेबांकडून होते आणि याचे पुढारी सगळे विखे साहेबांकडून, आमच्या डेजवर होते आमच्या.
हा ह्यो लय सांगत होता कांद्याला 200 रुपये मार्केट. हा तू मार्केट 200 रुपये होतं, आता का 300च्या वर गेलं? नाही, विषय नाही,
आता आमदार कोण होईल? आमदार कोण होईल?
आता आमदाराचं बघू काय अजून,
त्यांचं म्हणणं आहे लंके खासदार निलेश लंके जो उमेदवार देईल तो विजयी होईल.
आता आमचं बघू आता काय कसं होईल ते.
उमेदवारच नाही
अजून अजून काय म्हणजे आहे दोन तीन अहो ती चर्चे, अहो जावरे आहे, परत आपण कोरडे आहे, दाते सरबी म्हणतात,
काय चर्चेत ना? झावरे झावरे बघा, तिघ जण आहे, दाते सर आहे, कोरडे आहेत, जावरे आहेत, तुम्ही म्हणता उमेदवार नाही.
उमेदवार नाही म्हणजे आहे
उमेदवार नाही तसे त्याच्याकडे बी लंके साहेबा आहेत, नाही असं नाही, पठारे ते आहेत बरोबर. चांगले चांगले विजय पठारे, काय नाव आहे त्यांचं?
दुसरा विजय आवटी, विजू आवटी माहिती असेल ना.
विजू भाऊ आवटी आहे.
श्रीकांत हो.
श्रीकांत पठारे डॉक्टर.
जरा आहे ना,
श्रीकांत पटरे बी आहेत, विजय दाव काहीतरी त्यांचं नाव आहे बघा, आवटी का काय ते दुसरीकडे आहेत.
विजूभाऊ आवटी
हा,
यांचे, विजूभाऊ आवटी यांचे आहेत.
या हा
विजोबा आवटी यांचा आहे, पण ते पटरे आहे ना तो सुद्धा आहे.
श्रीकांत पठारे, श्रीकांत पठारे, श्रीकांत पठारे सेनेमध्ये.
आणि लंकेची मंडळी चांगली आहे काय मग त्याला ऐकून घ्या जरा, ते पुन्हा इकडे येतील सेनेचे.
तुला हे माहित नाही याला, हो याला कोणत्या पक्षाचा कोण आहे हे माहिती का?
त्यांची महाविकास आघाडी आहे,
एक मिनिट,
हे कोणत्या पक्ष,
महाविकास आघाडी आहे,
आमची आघाडी आहे ना, आमची
याला कोणत्या
महाविकास आघाडी.
आघाडी आहे, आमची आघाडी आहे.
पक्षाचा कोण आहे, हो कुठल्या पक्षाचा कोण आहे हे सांगता येईल आणि हा राजकारण करायला लागला.
युवा म्हातारा आहे ना, वय झाले आता, याच
तुमचं वय झालंय,
याला कुठं, याला कुठं ऐकून घे, ऐकून, याला कुठं तरी उचाळे साहेबांचा वरच असता होता म्हणून सरपंच झाला.
वय झाले, यांचं काही मानू नका साहेब.
तुम्ही ऐका, तुम्ही म्हणताय वय झालंय, तुम्ही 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 ऐका ऐका, तुम्ही म्हणताय यांचं वय झालं, पवार साहेबांचं वय 80च्या पुढे आहे,
साहेबांचा होता ना, आमच्या गावची इच्छा होती आणखी.
हा कुठे लागते.
तुम्हाला त्यांची मदत घ्यावी लागते, तुम्ही यांच्या वयावर टीका करता.
यांची काय मदत घेता यांच्यामुळं
हा वयावर नको टाकू, हा
पवार साहेबांची मदत घेतली म्हणून तुम्ही खासदार झाले.
हात ह्यो लय बोलतो ना, याने आज दुधाला मार्केट पडलं, लोकांना गाय सांभाळता येत नाही.
असं नको सांगू. 5 रुपये अनुदान दिले, 5 रुपये अनुदान दिले. आता वाढून
काय म्हणले?
आता दिले अजून का
आता 5 रुपये अनुदान आता दिलंय.
मेलं मग मार्केट आता
1 तारीख पासून चालू होणार आहे. 5 रुपये अनुदान जाहीर केले. हा कोणी आम्ही गेले आणि कोणी गेले, सरकारने गेले आता.
कोणी केले सांग ना, कशाचं तुम्ही केलं? सरकारने केले कुठं अजून?
मग हे काय बोलतो, अरे मूर्खासारखं बोलतो, ए मूर्खासारखं, ए मूर्खासारखं बोलायचं सोडून दे,
यांनी चांगला, यांनी दाबून रट्टा लावला म्हणून झाले ती बळच. आता उगाच काय सगळ्याचं पीठ हातावर घेऊ नका, सगळ्याचं माप धरू नका. मागच्या वेळेस तुमचं वेगळं होतं, बरोबर आहे. मागच्या वेळेस साहेब कसं होतं माहिती का, मोदीचं सरकार सगळं हातात आलं तर कोणाला मस्का मारीत नव्हती.
मूर्खासारखं बोलायचं सोडून दे.
आता काय करायला लागले मग परत दुसरं माग या माझ्याकडं बाबा तुम्हाला पत नंतर पण यांना दिलं तेव्हा ते आले.
काय काय करायचं? अरे सगळे हो थांबा, अरे ऐकून घे, ए थांब थांब, हो हो सांग.
हे काय बोलायचं म्हातार?
सगळे जमून यांना अख्ख्यांची मोठ बांधून यांना 233 खासदार काढत आले. एकट्या मोदीने 240 काढले आणि ते बी आले तर ते आमचेच युतीचे.
अरे तुमचे आम्ही त्यावेळेस होतो ना साथीला, पण आम्हाला वाटलं चांगलं करीन.
इथं काय हा आम्ही काय, तुम्ही काय होते? हा
कुठं चांगलं केलंय? काय
काय चांगलं आहे का वाईट आहे
ऐका ऐका,
काय चांगलं केलं ते?
हे नको सांगू, चांगलं वाईट नको सांगू.
याच्या अगोदर पवार साहेबांच्या उद्धव ठाकरे टीका करायचे, बाळासाहेब ठाकरे टीका करायचे.
हा टीका करायची हे कुठे गेले आज?
आता असं काय घडलं का पवार साहेब तुम्ही गळ्यामध्ये त्यांचं ताईत बांधायला लागले?
काय घडलं? नाही ना, काँग्रेस
यापूर्वी मोदी साहेबांशिवाय पर्याय नाही असं तुम्ही सगळे मंडळी म्हणायचे.
पर्याय नाही. हा
आम्ही नव्हतं म्हणत पवार साहेब माणूस चांगला आहे, त्याला वाटतं
पण नाही नाही नाही
तुमचा पक्ष कुठला?
आम्ही पवार साहेबाची माणसं आहेत.
पवार साहेबांचे माणसं तुम्ही शिवसेनेला यापूर्वी पाट्यावर वाटायचे, आठवतंय?
ते हा आठवते का नाही?
आठवतंय आठवतं, पण शिवसेना आता इकडं आली ना, पुन्हा आम्ही एकी झाली ना, एकी झाल्यावर काय
अरे ज्या वेळेला विजय आवटी, ए विजय आवटी आमदार, ए युती झाली वा, या
हा स्वार्थ, हा स्वार्थ.
युती झाली ना, तुमची माझी युती झाल्यावर दुसरं याचा काय संबंध येईल साहेब?
स्वार्थासाठी युती. ओ ही, अरे ही
असं नाही,
स्वार्थासाठी युती झालेली आहे यांची साहेब, स्वार्थासाठी युती ही काही याची युती नाही, स्वार्थासाठी.
स्वार्थासाठी असू दे कशी असू दे.
बाळासाहेब ठाकरे काय म्हणत होते, संन्यास घेईन मी, हिमालयात जाईल पण काँग्रेस युती करणार नाही.
मी ओ साहेब, विखे माणूस काय वाईट नाही, चांगला आहे. बिचाऱ्याने आमच्या कसं का होईना आमच्या गावाला एक रोड करून दिलेला आहे.
अरे मग
आपण माणसाला नाव नाही, पक्षात जर ह्या असताना तो 100% तोच होता, त्याला धरायला ताकद नव्हती कोणची.
अरे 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 लंक्यांचे माझे पूर्वीशी संबंध आहेत. म्हणजे ज्या वेळेला ऐकून घे, कर नको सांगू मूर्ख
पूर्वीशी ते घर संबंध सोड, तू काय विरोध जातो मग तुझ्या?
तू काय विरोधात जातो मग?
सारखं नको बोलू.
तो लय संबंध जा ना घरी.
ज्या वेळेला सेनेमध्ये होते तेव्हापासून संबंध आहेत फार घरोब्याचे.
हा, जा ना घरी मग तू.
परंतु काय होतं आपल्याला, आम्हाला आमच्या पक्षाचा स्वाभिमान आहेच ना.
मग आम्हाला आहे ना आमच्या, मग आमचा लंके आहे, आम्ही लंकेला खासदार तुला सांगणार ना चावणार आणि तुला फोन करून बोलवणार फेटा बांधायला.
मग आपा बोला तुमचे आज तरी आमचे अरे आमचे अरे इथं आरडून काय करता झालं?
ये फक्त मग झालं.
अरे आरडून करता काय?
मग अजून आहे ना जागा.
आमचा बाप तुमचा बाप झाला, बाप झाला पंतप्रधान,
अरे अजून जागा आहे भाऊशेठ, अजून आमदारकीची जागा आहे. बघ आम्ही सीट आणतो का नाही आमचं.
बाप झाला भाचे बघू आला.
हा आता काय बघू.
अजून यायचे नको गप्पा मारू.
अरे आलेच जमा, आलेच जमा आहे.
हा
काय दादा सोडतो दुसरी टप आहे.
<laughs>
काय संबंध यांचा टप द्यायचा? पक्ष आता आमचाच येणार.
पण दादांनी जे मुद्दे मांडले की बघ, खासदार विखे माजी खासदार पडले, आता नगर दक्षिणचे खासदार झाले निलेश लंके, निवडून आलेला माणूस सगळ्यांचा होतो.
मुद्देशीर बोलणं नाही. हा लंके साहेब. हा
आता विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे, तुम्हाला मतदारांनी स्वीकारतील नाकारतील, यांना स्वीकारतील हा भाग वेगळा आहे.
हा ते काय वेगळं आहे.
तुम्ही दोघंही भांडणं करू नका अशी तुम्हाला विनंती.
हा नाही नाही, भांडणं करायची का? तो माझ्या संग मुद्दाम भांडणं करतो ना मी.
नाही नाही मुद्दाम
दुसरी बारी आहे भांडणं करायची. आता भांडणं नाही, आता बाजारात आपण मी फटांगड्याच्या धावणी पुढे वाजवणार.
अहो नाही नाही याच्या
आमचा अजून एक सीट आला का मग तर लांब फटांगडा अजून मोठा लागणार.
हो याच्या गावचे पुढारी नाहीत याच्या हातात.
आमच्याकडे नाही म्हणजे 10-10 वर्ष सरपंच फुकट होतो का
आणि हा रुबाब सांगतो काय त्याला बोलण्याला अर्थ आहे का काही? आता साहेब
आपण पाहतोय दक्षिण नगर मतदारसंघामध्ये निलेश लंके आणि खासदार सुजय विखे हे दोघांची टफ फाईट झाली.
आता आमचे खासदार आहेतच ना
या निवडणुकीमध्ये खासदार सुजय विखे विजय होणार अशा प्रकारची हवा होती, परंतु पवारसाहेब, उद्धवसाहेब ठाकरे ही सगळी मंडळी एकत्र आली. निलेश लंके यांनी आपली स्टाईल वापरली आणि या मतदारसंघातील जनतेने निलेश लंके यांना खासदार केलेलं आहे. भारतीय जनता पक्षाच्या काही चुका झाल्या, त्यांच्या नेत्यांच्या डोक्यामध्ये काही हवा राहिली आणि ती हवा गेल्यामुळं त्याचाही काही परिणाम झालेला आहे. शेवटी राजकारणामध्ये चढ उतार होत असतो.
होत असतो.
शरदचंद्र पवार यापूर्वी खूप चांगलेच होते, तर लोकांनी त्यांना घरी का बसवलं?
हा
याला वेगवेगळी कारणं असतात. भविष्यकाळामध्ये ही सगळी मंडळी सुधारतील, काही बदल करतील आणि पुन्हा सत्ता काबीज करतील अशा आपल्या त्यांना शुभेच्छा.
हा बरोबर. हा तू जरा गपराय नको नको ते बघा आखे कांदे सडले होते माझे, 4 टरका कांदे गेले वाटोळे झाले.
साहेब? तसं पाहिलं ना पवार साहेबांना, एक मिनिट, एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका, एकच मिनिट ऐक, एक मिनिट ऐक, एक मिनिट.
तू झाला काय मला सांगायला या इच्छा दोन आला सकाळी तू चालला मला हो.
अरे तुझ्या कांद्याला 5 रुपयाच बाजार द्यावा, कारण याच कांदा जायला पाहिजे मुळात. आमच्या का दोन दोन अरे याच्या काय 3 ओण्या नसतील लागला सांगायला.
हा
आम्ही पाटा खालचे माणसं आहेत बागायतदार.
पाट्या खाली काय आम्हाला माहिती काय पिकात आहे तुमच्यातून.
तुम्हाला सांगा शरद पवाराची काही चूक नाही. 2 दिवस त्यांनी तळ ठोकला इथं कुठं नगरला आणि आपलं लंक्याला याला साथ दिली म्हणून लंके साहेब सुद्धा आला.
टोकला कारण
आणि लंके साहेबाची त्याच्या मनात तो काय म्हणत नाही माझी मंडळी कर, पण आमच्या मनाने असं वाटतं का तिथं 1-2 आहेत पार्ट्या, त्यांना तरी करा नाही तर तुझ्या मंडळीला कर, पण ते येणार 100%. आता आता तो कमी पडणार नाही.
प्रश्न असा आहे, पवारसाहेब चांगला नेता आहे, सगळ्यांना मान्य आहे. यापूर्वी ते सत्तेवर होते, लोकांनी घरी का बसवलं?
घरी घरी बसावला म्हणजे हे बघा, तालमीत पहिल्या पहिल्या वेळेला गेला ना कोणतरी खालीवर होणार, तसं एखाद्या वेळेस झाला पण या वेळेस होऊ शकत नाही आता.
पवार साहेब सत्तेवर किती वर्ष होते?
आता नाही.
हो, माझे पवार साहेब कसे आहे सर्व जो महाराष्ट्राला माहिती.
पवार साहेब सत्तेवर होते.
पवार साहेब मग काय खेळी आहे, कोणता चढवायचं, कोणता उतरायचं, कोणता घसरायचं, पवार साहेबांकडे शिकवा, तेव्हा यांच्याकडे शिकवा आम्ही.
नाही नाही, हे तसे खेळलेलं वेगळे आहेत.
हा
तेल लावलेला पैलवान पवार साहेब.
हा हा, अरे हा
नाही नाही, तेल लावलेलं आहे का हे पहिले परत उठल्यात. पण हे साहेबांचं कसं आहे बघ, हार नाही तर जीत, पडन नाही तर जगन नाही तर काही होईल, सगळ्याला हाताशी धरून करणार.
हा वा, अरे आणि आजही घरीच येते, आजही घरीच आहे.
सुजय विखेंनी काही मतदान केंद्राची मतमोजणी पुन्हा घ्यावी अशी मागणी केलेली आहे.
नाही नाही, केली तरी एका थोडं आहे का, 500 ना 1000 आहे का, हे कितीतरी हजारांनी पुढे म्हणलं किती बऱ्या केली तर काही फरक पडणार नाही आता.
आता मला एक सांगा, मागच्या वेळेला जे सरकार स्थापन
किती आले? 28,000 काय नाही झालं.
झालं महाविकास आघाडीचं, त्याच्यानंतर अजितदादा पहाटे उठले, फडणवीस साहेबांना भेटले, त्यांनी पहाटे शपथ घेतली, ती कोणाच्या सांगण्यावरून?
हा, घेतली कोणाच्या सल्ल्यानी?
कोणी कोणी शपथ घेतली?
अजितदादांनी.
दादानी. ही कोणाच्या सल्ल्यानी घेतली?
अजितदादांनी घेतली. नाही नाही, त्याचा पुतण्या फुटला, त्यांनी काय तो म्हणला नाही जमून
पुतण्या नाही फुटला, याला पुतण्या तसा फुटत नाही.
जर ऐका ऐका, मग पुन्हा अजित पुन्हा पुन्हा
हा
पुरावा आहे का?
पुन्हा पवार साहेबांनी मग अजितदादांना सोबत का घेतलं?
हा, काय घेतलं? मग काय घेतलं?
नाही नाही, सोबत का घेतलं मग कारण पाहिलं घ्यावं बिला.
काय कारण?
नाही नाही, काय कारण आहे?
काय कारण?
नाही नाही, काय कारण असतं, राजकारण आहे.
कारण काय आहे? अरे आवा हे कच्च्या हे वापरून वाटणार
काय राजकारण आहे बघा,
आता सुद्धा
रे.
राजकारण आहे.
असं होऊ शकतं. आता सुद्धा हीच खेळी आहे का जे राष्ट्रवादी फुटली ही परत एकत्र येणार नाहीत का? तुमचा असं समज आहे का? ही उद्या एकत्र येऊ शकता. यांची सीट आज सहानुभूतीची लाट होती. शरद पवार साहेब हे वयस्कर आहेत आणि आदरणीय आपल्या याच्यासाठी, पण ती लाट जी आता चालू आहे ना, ही फक्त विभक्त झाल्यामुळे ही लाट आहे. आणि तुम्ही कांद्याचं मार्केट, कांदा आजपर्यंत 300 350 रुपयाच्या पुढे शरद पवार सोन्याला लावता, तो आज मार्केट काय आहे?
400 रुपये.
400 रुपयाचे पार होईल. आपकी बार 400 पार.
कशामुळे होईल
अरे
पण तुम्हाला हेच नाही कळालं, तुम्ही बावाटांनी डायरेक्ट याला मारलं.
सांगा ना, तुम्ही सांगा ना कशामुळे होईन हे कशामुळे होईन?
ए तुला बुद्धी, याला बुद्धीच कमी. हा
अजून पुढं ऐका, आमदारकीची लढत आता येणार आहे, मार्केट कमी केलं त्यांना
नाही.
आज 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 कृषी दिन आहे, शेतकरी बांधवांना सरकारकडून काय अपेक्षा आहे?
जर मार्केट कमी
आज कृषी दिन आहे. आज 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 ऐका,
हो सरकार, हो सोयाबीन कांद्याला बॉय आहे या पद्धतीने दर राहावात ही अपेक्षा. शेतीमालाला योग्य भाव मिळावा.
आता मोदी साहेबांनी शेतकऱ्यांसाठी काय बदल केला पाहिजे?
बराचसा बदल केला पाहिजे. शेतकऱ्यांकडे लक्ष, बारकाईने लक्ष दिलं पाहिजे.
काय दिलं पाहिजे सांग ना तू मला नको सांग, सांग ना मग काय त्यांचं
काय दिलं पाहिजे? मूर्खासारखं बोलत बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. आणि ज्या काही चुका झाल्या, हे काय झालं, थोडी अहमपणामध्ये गेलं बाबा. भाजप सरकार जे अहमपणा एकदम एकदम रिची रे आज यांच्यासारखं.
काढली आताची भाजप सरकारची म्हणता भाजप सरकार भाजप सरकार, आताची बहीण योजना काढली, ती एक योजना चालू आहे.
चांगली.
तुम्हाला महिला भेटत हा, 2000 रुपये प्रत्येक वयस्कर माणसाला, 70 वर्षा पुढे प्रत्येकाला 2000 रुपये.
आता झालं ना.
ऐक, आता नाही, पहिले चालू आहे.
पहिले चालू आहे त्यांना मूर्खासारखा
विधवांसाठी त्यांनी स्कीम काढलेली आहे.
काय होत?
तुम्हाला दुधाला 5 रुपये आता सध्या 1 तारखेपासून परत पहिलं चालू आहे आणि ते कुणाला येत नाही.
तर आपण बाबांना हा काय म्हणाले?
अहो, यांच्या काळामध्ये काय होतं पूर्वी? काही नव्हतं. हे सगळे बीजेपी सरकारनं हो.
बघा, 5 वर्ष धान्य फुकट आहे.
भाजपचं धान्य फुकट आहे मान्य आहे. आम्ही काय भाजपला नाव ठेवलं नाही, भाजप बी चांगलं सरकार होतं, ऐकून घ्या, चांगलं होतं.
शेतकऱ्याचं
पण आता जरी हे कुठल्या मालला म्हणले ना बाजार वाढलं, याला कारण आहेत साहेब, याला कारण म्हणजे आता परत इलेक्शन आले म्हणल्यावर कमी पडून जमतलंच नाही,
सांगा ना कारण त्याचं एखादं.
शेतकऱ्याचे अख्ख्या मोटरींचं वीज बिल माफ केलेत, म्हणजे बाबा याच्यावर काय केलं पाहिजे शेतकऱ्यांसाठी हो, सांगा भाऊ, केलंच का नाही?
कमी पडून जमणारच नाही. वाढवतील ना अजून, दम काढा तुम्ही.
मंडळी, आज बेल्ह्याचा बाजार आहे, आज कृषी दिन आहे. राज्य सरकार, केंद्र सरकार शेतकऱ्यांसाठी चांगलं काही करील.
अशी अपेक्षा.
पारनेरचे आमदार म्हणजे माजी आमदार निलेश लंके दक्षिण नगरचे आता खासदार झालेत.
खासदार आहे, खासदार.
शेतकऱ्यांना खूप अपेक्षा आहेत. त्यांनी सभागृहामध्ये इंग्रजीमध्ये शपथ घेतली, ती शपथ कशी घेतली हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. पारनेर तालुक्यामध्ये अनेक फ्लेक्स इंग्रजीमध्ये लावलेले आहेत. भविष्य काळामध्ये ही सगळी मंडळी या मतदारसंघातील जनतेचं कल्याण करतील. आज शेतकरी दिन आहे, शेतकऱ्यांच्या भल्यासाठी काही उपाययोजना करतील अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Belhe.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.